पण पुन्हा होणार आहे पाऊस म्हणा शेतकऱ्यांना आज एकोणीस तारखे हो का पास आज बी आज सुद्धा होणार आहे नाही का हो सर आज कोण कुन कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा आज का हु? आज पूर्व इदार सुरुवात करू हो चंद्रपूर नागपूर भंडारा गोंदिया वर्धा यवतमाळ हो पुन्हा नांदेड जिल्हा हो वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा कोला जिल्हा अमरावती जिल्हा त्याच्यानंतर तिकड परतवाडा बेतुल, मध्य प्रदेश बेतुल त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा हिंगोली वाशिम परभणी नांदेड लातूर जालना बीड संभाजीनगर त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव जळगाव जामोद चाळीसगाव तालुका त्याच्यानंतर रावेर तिकडला ते, ते भाग ते भाग त्याच्यानंतर अहिल्यानगर त्याच्यानंतर आता पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे चालू झाला पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर बरोबर आणि कोकणपट्टी आणि मुंबईला जरा जास्त पडणार आहे मुंबईला मुंबई आणि पुणे कोकणात जरा जास्त राहणार आहे जोधपुरी तिकडं तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये पाऊस सुद्धा सकाळी चालू झालेला आहे आणि आमच्या भागात सुद्धा पाऊस आहे परंतु सर आता पावसाला शेतकरी कंटाळलेला आहे म्हणजे शेतकऱ्यांचे बरेच मेसेज असे येत आहे मला सर की शेतक आम्ही सर पावसाला कंटाळलेला आहे तर पाऊस कधी बंद होणार समजा शेतकऱ्याला सांगा हॅलो हां बोला ना सर आज आहे एकोणीस तारीख हो बरोबर आहे तर काही काही ठिकाणी काय होईल समजा एकोणीस तारखेला ना आ, आज देखील दुपारून थोडं ऊन पडेल बघा आज आणि काय लगेच संध्याकाळ परत पाऊस येईल हो पा। आता, आता, थोड़ा... थोड़ा का हम्म त्यानंतर आता म्हणजे आता थोडं थोडं उगा दिसल्यासारखं सूर्य दिसेल होता फक्त हो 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 म्हणजे आता थोडं दिसेल म्हणजे असं हो आणि लगेच पुन्हा काय होईल लगेच दुपारच्या परत हा सुरुवात पण आज पुन्हा पाऊस परत येणार आहे तिकडूनच येणार आहे हो का हम्म विदर्भातून तर पूर्णपणे समजा उघडीप कधी भेटणार समजा फवारणी वगैरे आता फळी आपल्या शेतात राहण्यासाठी उद्या याला थोडं ऊन पडणार आहे पण उद्याच देखील थोडं काय होणार विखुरलेलं सर्व पाऊस पडणार हो का चांगलं ऊन काय होईल एकवीस तारखेला एकवीस तारखेला चांगलं सूर्यदर्शन पावसाचा जोरच हो सूर्यदर्शनच होईल हो का हो पण सर इतर तज्ञाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की बाबा परत पाऊस येणार आहे म्हणजे एक सप्टेंबर किंवा पंचवीस सव्वीस तारखेपासून सव्वीसला पण ते काय होणार ते विदर्भाकडे राहणार हो बाकी मग इतर राहणार नाही सव्वीसला जे येणार आहे समजा हो हो ते याच्याकडे राहणार आहे ते पण सांगतो कुठं पडणार आहे सव्वीस वर्धा जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा त्यानंतर गोंदिया इकडे अमरावती अकोला वाशिम यवतमाळ त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा परभणी एक राहील त्याच्यात जालना घेईल त्याच्यानंतर इकडे बुलढाणा घेईल आणि त्याच्यानंतर असं अहिल्यानगर कडत संभाजीनगर कडत जळगाव धुळी नंदुरबार तिकडे असा आणि पुन्हा काय होईल मग नंतर इकडल्या भागात मध्ये ह्या पट्ट्यातच पाऊस पडेल कोणता आणखीन एकदा सांगतो नाशिक धुळे नंदुरबार जळगाव अहिल्यानगरचा काही भाग म्हणजे अहिल्यानगरचा उत्तर इकडचा भाग कोपरगाव तिकडचा आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्हा संभाजीनगर जालना जिल्हा बुलढाणा जिल्हा परभणी त्याच्यानंतर इकडं अकोला वाशिम हिंगोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर हे पट्टा राहणार आणि इकडे लातूर जिल्हा नांदेड जिल्हा इकडे बीड जिल्ह त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पश्चिम महाराष्ट्रात मग तिकडे सूर्यदर्शन घेणार हो का म्हणजे तिकडे एवढा नाही जोर राहणार ना त्याचा आणि सर तुम्ही यापूर्वी जायकवाडी धरणाबद्दल सांगितलं होतं आणि ते शंभर टक्के मागेच झालेलं आहे आणि तुम्ही सांगता जे जे सांगता तुम्ही ते शंभर टक्के खरंच होतं आता सर इतर धरणाची कंडिशन सुद्धा तुम्ही मागच्या सांगितली होती परंतु एकदा शेतकऱ्यांना तुम्ही परत सांगावे मी काय म्हणल होतं की विदर्भातले सगळे धरण भरण पुस तहान भागणार पूस धरण भरण भरलं का नाही मी काय म्हणालो विदर्भातले सगळे धरण भरण ते पूस धरण भरलं खडकपूर्णा भरलं त्यानंतर आणखीन केलं ते बऱ्याच धरणाचं पाणी हे सोडलेलं आहे बरोबर रायकवाडी भरलं सिद्धेश्वर भरलं पाणी सोडलं इकडलं शिवना नदीवरचे दोन तीन प्रकल्प भरले जळगाव जिल्ह्यातले देखील ना पारोळ्याकडं खूप पाऊस पडला तिकडले बरेच भरले आणि सांगायचं झालं तर जवळपास हे झालं पण इतर बीड जिल्ह्यातलं परवी पसल ते नाव काय ते देखील भरलं ते शिरसाळ्याच्या वर त्या शिरसाळ्याच्या आहे तिकडे पर्वीच्या ते भरलं मांजरा धरण भरण म्हणलं ते मांजरा भरलं जवळपास सगळे धरण भरले पुन्हा इकडच्या नांदेड कडलं ते नांदेडचं बरोबर आहे बरोबर आहे हो जवळपास सगळे धरण भरले तर आमचं सेलू तालुक्यातलं दुधना धरण बी भरलं त्याचं पाणी सोडलं हो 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 आणि एका रेकॉर्डिंग मध्ये मी असं ऐकलेलं आहे की बा तुम्ही शेतकऱ्यांना काही मदत करणार समजा ते पीक विम्याच्या कंपन्यांना काहीतरी सांगण्याचं हे करता तुम्ही तर त्याबद्दल काय सांगता सर ते पीक विम्याच्या बद्दल ना हो हो त्याचं ते काय होतंय त्याचे पॉईंट आहे ते मी काय करतो आता ते घरी वही राहिली त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सगळे डिटेल सांगतो कसं हे करायचं समजा क्लेम कसा करायचा त्याच्याबद्दल सगळं नंतर सांगतो तुम्हाला सांग सांग ते सगळे पॉइंट आहेत सगळे बरं बरं ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण मध्ये माहिती दिल्याबद्दल शेतकऱ्याला म्हणजे आता ना आणखी दोन दिवस आज आणि उद्या दिवस समजा आज उद्या दिवस शेतकऱ्यांना पाऊस आहे परवा दीक्षाला पावसाचा जो रोजी सूर्यदर्शन होईल पण काय होतं माहितीये का पाऊस जर उघडला उद्या उद्यापर्यंत आहे परवा दिवशी उघडायच्या नंतर काय असतंय दुपार असं कडक ऊन पडतंय बरोबर आहे स्थानिक वातावरण सारखा वेळेला अर्ध्या तासाचा दहा वीस मिनिटाचा पाऊस पडतोय हो समजा पाऊस उघडल्यानंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता ते पडत असते ते स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतंय पाऊस पडतोय बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे आणि सव्वीस पासून परत पाऊस आहे हो सव्वीस पासून पुन्हा पूर्व एकदर शेतकऱ्यांनी ते चार दिवसामध्ये कामे उरकावले पाहिजे समजा फवारणी वगैरे ज्यांना काही करायचं आहे ते चार दिवसामध्ये सांगते शेतकऱ्याला हे कोणी सांगत नाही नाही सुपरफास्ट फेकून घ्या म्हणा हो जिथं पाणी असलंय तिथं एकवीस बावीस तारखेला म्हणजे काय होतंय शेतातलं पाणी निचारले त्यानंतर समजा पाणी वाहत असताना टाकू नका म्हणा पाणी समजा ला पाणी सगळं थांबलं की त्यावेळेस ठेवा बरोबर आहे ते खदबी गिरतय आहे तुमच्या सोयाबीनला उतार येते कापसाला जोर राहते चांगला त्यांच्यानंतर जे पीक असेल ना ती एकदम टाईट राहते मरत नाही काय नाही शिरोगार पण येते त्याच्यामध्ये बरोबर आहे आणि सर तुम्ही सांगितलं ते शेतकऱ्यांनी करायलाच पाहिजे पण मी बी एक शेतकरी आहे तर मला थोडस शेतकऱ्यांना सांगायचं होतं एअरगोटिंगच्या माध्यमातून तर काही तर त्या शेतकऱ्यांनी समजा त्यांच्या शेतामध्ये जर विहीर असेल तर त्या विहिरीचा उपसा करा त्यामुळे ज्या तुमचं चिबडीतलं किंवा तुमच्या वावरात पाणी साचलेलं आहे त्याचा एकदम निचरा होणार म्हणजे तुमच्या शेतात पाणी थांबणार नाही तर शेतकऱ्यांनी माझ्या माध्यमातून करायला पाहिजे आणि सरांनी जे, जे, जे सांगितलं तुमच्या शेतात ज्या वेळेस एकदम कमी पाण्यात साठा असला तर तुम्ही दाणेदार किंवा सुपर फॉस्फेट हे फेकू शकता बरोबर ना सर हो सुपर फॉस्फेट हो हो, हो त्यांना काय होतं माहिती लगेच पाणी आटून जाते जमीन भुसभुशीत राहते जोरात येते बरोबर येतेच येते पुढच्या पिकाला प्लस करते बरोबर आहे बरोबर आहे सर ते बघा मी फेकलेलं आहे बघा तुम्हाला दाखवतो